नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी चा भूगोल विषयाचा दुसरा पाठ बघणार आहोत, अंतर्गत भूहालचाली भाग एक. आणि ह्याच्यात मध्ये आपण फक्त मंद भूहालचाली पाहणार आहोत. पृथ्वीवेळेस पृथ्वीवर काही वेळेस वेगवेगळ्या नैसर्गिक घडामोडी होत असतात. उदाहरणार्थ महापूर, वादळे, हिमवर्षाव, अतिवृष्टी इत्यादी. तसेच भू भूपृष्ठाखाली हालचालीमुळे भूकंप व ज्वालामुखीचा उद्रेक यासारख्या नैसर्गिक घडामोडी होत असतात. पृथ्वीवरील सजीवांसाठी या घडामोडी म्हणजे आपत्ती असते. नैसर्गिक आपत्तीमुळे जीवित व वित्तहानी होते. या पाठात आपण अंत मृत्यूचं तांडव झालेलं आहे, त्याच्यामध्ये पंधराशे जणांचा बळी गेलेला आहे. व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आता आपण बघ बघितलेलं आहे मगाशी की भूकंप झा झाल्यानंतर कशी परिस्थिती ओढवते. तर ह्या ज्या हे जे आपण मगाशी व्हिडिओ पाहिलेला आहे त्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारचं मृत्यूचं तांडव झालेलं आहे आणि त्याचा तो जो भूकंप आहे त्याचा परिणाम इतर देशांनाही कसा बसलेला आहे हे सगळं त्यामध्ये आपल्याला दिसत आहे. तर आता भूकंप का होतोय हे आपण पाहणार आहोत ह्या भौगोलिक स्पष्टीकरणामध्ये. तर भूकंप आणि ज्वालामुखी या ज्या दोन घटना आहेत, या दोन घटना या पृथ्वीच्या अस्थिरतेमुळे घडत असतात. तर ही जी पृथ्वी आहे त्याच्या अंतरंगात अस्थिरता निर्माण होते. तर ही अस्थिरता का होते ते बघूया आपण. तर तुम्हाला माहित आहे की भूपृष्ठ अंतर अंतर्गत हालचाली मुख्यतः प्रावरणाच्या वरच्या थरात होतात. तर प्रावरणाच्या वरच्या थरात काही काही खनिजे असतात आणि त्या खनिजामध्ये काही पदार्थ आहेत. इथं निळ्या रंगामध्ये तुम्हाला दाखवलेला बघा किरणोत्सारी पदार्थ. तर किरणोत्सारी पदार्थ म्हणजे काय? ह्याच्या किरणोत्सारी हा दोन शब्दांनी बनलेला आहे, एक किरण आणि उत्सार. उत्सार उत्सार किरण म्हणजे किरण आपल्याला माहित आहे आणि उत्सार म्हणजे बाहेर पडतात. काही काही पदार्थ असे आहेत की ते काय करतात ते काय करतात तर किरण त्यांच्यातून किरण हे बाहेर बाहेर पडत असतात, उत्स्फूर्तपणे किरण बाहेर पडत असतात. भूरूपावर आधारित अशा प्रकारे आपल्याला ह्या हालचालीचं वर्गीकरण करता येतं.
तर आता आपण बघणार आहोत हे भूकंप. मगाशी आपण बघितलेलं आहे भूकंप झाल्यानंतर काय होतं. भूकंप झाल्यानंतर जमीन हल हादरते, हलते. भूकंप, भू म्हणजे जमीन, कंप म्हणजे हादरते, हादर हादरे बसतात. आणि हादरे बसल्यानंतर काय होईल, त्या जमिनीवर मोठमोठ्या बिल्डिंग असतात, समुद्र आहेत, तर हे ज्या बिल्डिंग आहेत तर त्या बिल्डिंग काय होतात, खाली पडतात, उन्मळून पडतात. त्यात कितीतरी मोठ्या प्रमाणात जीवितहानी होते, जीवितहानी होते. आणि मग तर हे का होतं हे आपण आता पाहिलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया. मगाशी मी सांगितलं की हे पृथ्वीच्या अंतरंगात हालचाली होत असतात आणि त्या हालचालीचं वर्गीकरण दोन प्रकारे केलं जातं. एक, त्या वर्गीकरणाचा जो आधार आहे तो गती गती त्या ज्या ऊर्जा लहरी आहेत तर त्यांच्या गतीवर आधारित आधारित होत असतं. एक तर ह्या त्याच्या ज्या हालचाली आहेत तर त्या हालचाली दोन प्रकारात वर्गीकरण केलं जातं. एक आहे मंद भू हालचाली आणि दुसरी आहे मंद शीघ्र भू हालचाली. तर आता आपण फक्त ह्या पा ह्या व्हिडिओमध्ये फक्त मंद भू हालचालीच बघणार आहोत. तर ह्या मंद भू हालचालीमुळे काय होतंय, मंद हाल हा भू हालचाली ह्या सातत्याने होणाऱ्या आहेत आणि ह्यामध्ये काय होतंय, पर्वत आणि खंडांची निर्मिती होते. शीघ्र भू हालचालीमध्ये काय होतंय, तर घटनेच्या स्वरूपात होणारे आहेत, म्हणजे पटकन होतात, शीघ्र म्हणजे लगेच होतात आणि त्या ह्या मंद मंद हालचालीपेक्षा सुद्धा तीव्र असतात. उदाहरणार्थ भूकंप आणि ज्वालामुखी. दुसरा जो वर्गीकरणाचा आधार आहे तो आहे दिशा. तर ही दिशा म्हणजे क्षितिज क्षमा समांतर भू हालचाली, क्षितिज क्षितिज जमिनीच्या समांतर असेल त्याला क्षितिज समांतर भू हालचाली म्हणायचं. आणि दुसरा आहे ऊर्ध्वगामी आणि अधोगामी भू भू हालचाली. आता ऊर्ध्व म्हणजे वर, म्हणजे वरच्या दिशेने जाणारे आणि अधो म्हणजे खालच्या दिशेने जाणारे. इथं काय आलं, वर्गीकरणासाठी दिशा आली. तर हे तुमच्या लक्षात येतं का बघा. एक वर्गीकरणाचा आधार गतीमध्ये, गतीमुळे का होतंय, मंदभू हालचाली होतात आणि शीघ्रभू हालचाली होतात. मंदभू हालचालीमध्ये काय होतंय, पर्वतांची आणि खंडांची निर्मिती होते आणि शीघ्रभू हालचालीमध्ये काय होतंय, भूकंप आणि ज्वालामुखी होते. आता दिशामध्ये काय होतंय, क्षितिज समांतर भू हालचाली होतात आणि ऊर्ध्वगामी आणि अधोगामी भू हालचाली होतात. त्यानंतर भूरूपे, भूरूपेमध्ये इथं काय होतं, खंडजन्य, खंडजन्य म्हणजेच जमिनी, खंड म्हणजे जमीन, तर भूखंड, पठार, उच्चभूमी ह्या निर्माण होत असतात. आणि पर्वतजन्य ह्या ह्यामध्ये वलीकरण आणि प्रस्तरभंग क्रिया निर्माण होत असते. हे तुमच्या लक्षात आलं का बघा. तर अंतर्गत भूहालचालीच्या वर्गीकरण दोन प्रकारे तीन प्रकारे केले जातं, गती, दिशा आणि भूरूप. ठीक आहे, आपण आता पुढे बघूया.
आता आपण बघतोय मंद भू हालचाली. ह्या ज्या भू हालचाली आहेत, मंद भू हालचाली, तर ह्या कशा निर्माण होतात ते आपण बघतोय. आता मंद भू हालचालीचे भूकवचावर पर्वत निर्मिती आणि खंड निर्मितीच्या स्वरूपात परिणाम दिसून येतात. आता ते पुढील प्रमाणे आपल्याला दिसतोय. खाली एक तक्ता दिसतोय बघा, परिणाम, दाब आणि ताण. तर ह्या लाल बाणांनी ज्या दाखवलेल्या आहेत, तर मी मगाशी सांगितलंय की पृथ्वीच्या अंतरंगामध्ये ऊर्जा लहरी तयार होतात. आता ह्या ज्या लहरी आहेत, ह्या लहरी कशा आहेत, एकमेकांकडे येणाऱ्या आहेत, एकमेकांच्या दिशेने येणार आहेत. एकमेकांच्या दिशेने आल्यावर काय होतंय, दाब तयार होतंय. लक्षात आलं? म्हणजे ह्या लहरी कशा आहेत, दिशा दिशा एकमेकांच्या समोर येतात आणि काय होतो, दाब तयार होतो. त्यानंतर पुढचं काय आहे, पुढच्या ह्याच्यामध्ये ह्या ज्या ऊर्जा लहरी आहेत, ह्या ऊर्जा लहरी एकमेकांपासून लांब जाताना आपल्याला दिसतात आणि तिथं काय तयार होतो, ताण निर्माण होतो. आता हे जे दाब आणि ताण हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण बघूया त्या भूगर्भामध्ये खडक असते, तर ह्या खडकावर काय परिणाम होतात. आता खडक सुद्धा दोन प्रकारचे आहेत, एक मृदू खडक आणि दुसरा कठीण खडक. आता बघूया आपण मृदू कठीण खडकावर काय परिणाम होतो दाबाचा आणि ताणाचा. तर कठीण खडक जेव्हा कठीण खडक असतात, तर हे कठीण खडक काय होतंय, आता काय तयार झालंय, दाब तयार झाले. दाब तयार दाब कधी तयार होतो, लहरी एकमेकांच्या समोर आले, एकमेकांच्या समोर आल्या म्हणजे त्यांची दिशा कशी आहे, एकमेकांकडे आहे. अशा वेळेस काय होतो, हा भूभाग उचलला जातो आणि एकमेकांच्या वर असा बसतो, म्हणजे पायरीसारखा दिसतो बघा, तुमच्या लक्षात येतं का? तर ह्याला म्हणायचं प्रस्तर भंग. भंग होणे म्हणजे तडा जाणे. आणि काय होतंय, जमिनीला तडा जातो आणि एक भाग उचलला जातो आणि पायरीसारखा होतो. हे कशामुळे झालं, तर ऊर्जा लहरीच्या दाबामुळे झालं. आता ताणामुळे काय होतंय की काय करायचं, एक पट्टी घ्यायची कागदाची आणि ती का कागदाची पट्टी जी आहे, समोर चित्र दिसतंय बघा, तर त्या पट्टीला एक आपले जे हात आहेत उजवा आणि डावा, त्या पट्टीच्या एका टोकाला उजवा हात ठेवा, एका टोकाच्या एका टोकाकडे डावा हात ठेवा आणि दोन्ही टोकाकडनं तर काय करा, दाब द्यायला चालू करा. दाब द्यायला चालू केल्यावर काय होतं बघा, तुमच्या लक्षात येतं का बघा, खालच्या चित्रामध्ये अशी घडी झालेली तुमच्या लक्षात घडी पडलेली आहे ही तुम्हाला दिसत आहे. ओके, तर आता इथं बघा, आपण मगाशी बघितलंय, काय बघितलं की कठीण खडकावर काय परिणाम होतो, कठीण खडक हे काय होतात, उचलले जातात, दाबामुळे उचलले जातात आणि पायरीसारखे, म्हणजे इथं काय होतं की पर्वतांची निर्मिता हो निर्मिती होते. दुसरं, ताण जर झाला तर काय होईल, ताण जर झाला, दा ताण जर पडला तर काय होईल, आता हीच पट्टी घ्या कागदाची, आता तुमची दिशा काय, त्या जे ज्या ऊर्जा लहरी आहेत, ऊर्जा लहरी म्हणजे इथं तुमचे हात आहेत, तुम्ही काय करा, दोन्ही बाजूनी ताण द्या, ताण द्या म्हणजे ओढा, ओढल्यावर काय बरं होईल, ओढल्यावर दोन्ही बाजूनी जर आपण ओढलं तर तो कागद फाटून जाईल, फाटून जाईल, बरोबर आहे. तर हा ताण पडल्यानंतर काय होईल, हे जे खंड आहेत हे एकमेकांपासून सरकतात. हे कठीण खडकाच्या बाबतीत झालं. आता आपण बघतोय मृदू खडकाच्या, मृदू म्हणजे मऊ खडकाच्या बाबतीत काय परिणाम होतो, तर मृदू खडकाच्या बाबतीत काय परिणाम होतो, तर जेव्हा जेव्हा ह्या ऊर्जा लहरी एकमेकांच्या दिशेने येतात तेव्हा काय होतं, वलीकरण. आता वली म्हणजे काय, वली म्हणजे साध्या सोप्या शब्दात सांगायचं झालं तर वली म्हणजे घडी, घड्या पडतात. इथं घडी पडलेली तुमच्या लक्षात येते का बघा, दिसतंय, अशा घड्या पडत जातात. आणखीन ह्या ज्या हे काय झालं, एकमेकांच्या दिशेने असेल तर, आणि एकमेकांच्या विरुद्ध दिशेने असेल तर काय होतंय, प्रस्तरभंग पातळी दिसतंय, म्हणजे आपला कागद फाटला जातो आपण दोन्ही बाजूनी ओढल्यानंतर. ठीक आहे, हे तुमच्या लक्षात येतं का बघा. इथं मंद भू हालचाली आणि कठीण मंद भू हालचाली कठीण खडकावर होणार आहे आणि मृदू खडकावर होणार आहे. कठीण खडकामुळं काय होतं, प्रस्तरभंग होतो आणि प्रस्तरभंग झाल्यामुळं एकमेकांच्या वर तरी चढतात किंवा एकमेकांपासून अलग तरी होतात होतंय. आणि मृदूमध्ये काय होतंय, वल्या पडत जातात, घड्या पडत जातात आणि पर्वतांची निर्मिती होते होत असते किंवा प्रस्तरभंग होऊन तिथं काय तयार होतं, खचदरी तयार होते. आता आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आता बघतोय आपण वली पर्वत. आता वली पर्वत कसा तयार झाला हे तुम्हाला मा-, अम, मागच्या स्लाइडमध्ये मी दाखवलं की कागद एकमेकांच्या आपण काय केलं, हात दोन दोन्ही एकमेकांकडे एकमेकांच्या दिशेने जर सरकवलं तर काय होतं, तिथं त्या कागदाला घडी पडते, घडी पडते म्हणजे घडी म्हणजे वली. तर अशाच प्रकारे जर मऊ खडक असेल भूगर्भात म्हणजे तर काय होईल, तिथं घड्या पडतात. तर पृथ्वीच्या अंतरंगाच्या भागातून ऊर्जेचे वहन होते आणि ऊर्जा लहरीमुळे मुळे मृदू खडकांच्या थरावर क्षितिज समांतर व एकमेकांच्या दिशेने दाब पडून वळ्या निर्माण होतात. आता ह्या वळ्या म्हणजे काय, घड्या. दाब निर्माण झाला की दाब जर तीव्र असल्यास वळ्या मोठ्या प्रमाणात पडतात आणि त्यांची गुंतागुंत वाढते. परिणामी पृष्ठभाग उचलला जातो आणि वली पर्वतांची निर्मिती होते. आता असे आपल्या अ, असे कोणकोणते पर्वत आहेत जी वली आहेत, जी वली पर्वत वली झाल्यामुळे त्यांची निर्मिती झालेली आहे. तर आपल्या भारतामध्ये हिमालय आहे, अरवली आहे, रॉकी, अँडीज, आल्प्स हे जगातील प्रमुख वली पर्वत आहे. तर हे वली पर्वत बघा, इथं तुम्हाला वलीकरणाची क्रिया दाखवलेली आहे. भूगर्भात कशा प्रकारे दाब तयार होतो आणि वलीकरण कशा प्रकारे होतंय हे आकृती बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आता हे जे पर्वत आहेत, कोणकोणते पर्वत आहेत, तर पर्वताचा वलीकरण इथं तुम्हाला घड्या घड्या दिसत आहेत. हा, हे बघा, हे घड्या घड्या दिसत आहेत. तर ह्या घड्या म्हणजे काय आहेत, वली आहेत. वली म्हणजे वली म्हणजे घड्या आहेत, वली आहे म्हणून. आता खाली हा जो आपल्या खाली खालचं जे चित्र दिसतंय हे बघा, इथं हे जे आहे हे सगळं काय आहे, वली पर्वत आहे. हा हिमालयाचा हिमालय आहे आणि तिथल्या ह्या हिमालयाचा वली पर्वत आहे. वली पर्वत लक्षात आलं का? आता आपण पुढे जाऊया. आता बघतोय आपण गटपर्वत. गटपर्वत म्हणजे काय, आपण पहिल्यांदा माहिती घेऊया त्याची. तर अंतर्गत हालचालीमुळे क्षितिज समांतर व एकमेकापासून दूर जा दूर जाणाऱ्या ऊर्जा लहरी निर्माण होतात. अशा वेळी खडकावर ताण निर्माण होतो. आपण बघितलंय ताण कधी निर्माण होतो, एकमेकांपासून ऊर्जा लहरी जर जेव्हा दूर जातात तेव्हा काय होतं, साहजिकच ताण निर्माण होतो. आणि ताण निर्माण झाला की काय होईल, खडकांना तडे पडतात आणि त्या तड्यांनाच काय म्हणायचं, विभंग असं म्हणायचं. अशा प्रकारे कठीण खडकामध्ये मग असे आपण बघितलंय मृदू खडकामुळे काय तयार होतं, वली पर्वत तयार होतो. आता काय बघतोय आपण, कठीण खडक. तर कठीण खडकामुळे काय होतं, तर ह्या खडकामध्ये ताण निर्माण होतो आणि हा ताण ह्या कशामुळे निर्माण होतो, ऊर्जा लहरी एकमेकांकडे आल्याने दाब दाब पडून असे विभंग तयार होतात. विभंग म्हणजे काय सांगितलं मी, तडे. तर असे तडे पडतात आणि काय होतं ते ते इथं तुम्हाला दिसतंय बघा, हे इथं विभंग दिसतंय का? हा, तर हे विभंग आहेत आणि हा जो मधला भाग आहे हा भाग काय होतोय, दोन्हीकडून दाब आहे, दोन्हीकडून इकडूनही दाब आहे आणि इकडूनही दाब आहे. त्याच्यामुळे काय होतं, ही खालचं जो आहे, खालचा जो भूभाग आहे तो असा वरच्या बाजूनी सरकला जातो आणि काय तयार होतं, तर दाब पडून विभंग तयार होतात आणि दोन समांतर विभंगामधील भूकवचाचा जो भाग आहे तो काय जातो, वर उचलला जातो. तेव्हा हा उचलला गेलेला भाग हा ठोकळ्याप्रमाणे दिसतो. ठोकळ्याप्रमाणे दिसतो म्हणजे ठोकळा कसे असते, दोन दोन तीन ठोकळे आपण असे ठेवले आणि दोन्ही बाजूला आपण जर दाबलं तर काय होईल, साहजिकच मधला मधला जो ठोकळा आहे तो वर उचलला जाईल. हा, तशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला गटपर्वताची निर्मिती झालेली दिसून येतो. हे कशामुळे झालं, हे दाबामुळे झालं. कोणाच्या बाबतीत झालं, कठीण खडकाच्या बाबतीत झालं.
तर असे ग जे गटपर्वत आहेत, भूभाग गटपर्वत म्हणून ओळखल्या जातात. गटपर्वताचा माथा हा सपाट असतो, त्यावर सुरुवातीच्या काळात शिखरे नसतात, त्यांचे उतार तीव्र असतात. हे तुमच्या लक्षात येतं का बघा, हे हा हा जो उतार आहे हा उतार किती तीव्र आहे. हा वरचा जो हा हा भाग आहे, हा माथा, हा माथा पूर्वी कसा असतो, सपाट असतो, तिथं शिखरं बिखरं काय नसतात. आणि आता ह्याचंच उदाहरण जर घ्यायचं झालं तर युरोपमध्ये ब्लॅक फॉरेस्ट पर्वत आहे आणि भारतामधलं भारतामधलं मेघालय पठार आहे. अशाच पद्धतीनं तयार झालेलं आहे. कशा पद्धतीनं? गटपर्वत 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 आहे ते. तर अं, आपण गटपर्वत बघितलाय, आता आपण पुढे बघणार आहोत. आता ही जे ह्याचे जे भौगोलिक स्पष्टीकरण आहे ते आपण बघूया. तर भूपृष्ठावर क्षितिज समांतर हालचाली जेव्हा परस्पर विरोधी दिशांना होतात तेव्हा भूकवचातील खडकांवर ताण पडतो आणि हा ताण वाढत जाऊन या खडकांना तडे पडतात आणि त्यामुळे काय होतं, विभंग निर्माण होतो. परिणामी दोन्ही बाजूचे खडक सरकतात व खडकांच्या थरांची सलगता राहत राहत नाही. तर खचदरी जी आहे, तर ही खचदरी कशी तयार होते बाबा? हा, आता मगाशी बघितलंय की जेव्हा दाब एकाच बाजूला असतो एकाच बाजूला असतो तेव्हा काय होतंय, कधी कधी ते वर उचललं जात आहे, पण कधी कधी भूकवचाला ताण पडून समोरासमोरील दोन तडे पडतात आणि त्या त्या तड्याच्या दरम्यानचा जो भूभाग आहे तो काय होतो, खाली खचला जातो. आणि असा खचलेला जो खोलगट भाग आहे त्याला काय म्हणायचं, खचदरी. इथं तुम्हाला चित्र दिसतंय बघा, हा जो जमिनीचा भाग आहे इथं दोन्हीकडं, इकडं नाही इकडून एक, इथं काय झालं, दाब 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 तयार होतो, निर्माण होतो आणि त्याच्यामुळं हा जो भाग आहे जमिनीचा हा काय होतो, खालच्या दिशेनं सरकतो. म्हणजे इथं काय झालं, इथं दरी तयार झाली. कशा कशामुळे तयार झाली ही दरी, खचली, म्हणून ह्याला म्हणायचं खचदरी. तर ही अशी जी तर ही खचदरी, हा ही खचदरी जी आहे बघा तुम्हाला चित्र दिसत आहे. तर ह्या खचदरीचा जो भाग आहे, ही जी नदी आहे ही नर्मदा नदी नदी नदीची खचदरी आहे. ख दरी माहिती आहे तुम्हाला, दोन डोंगरामधला जो भूगा भूभाग असतो त्याला आपण दरी म्हणतो. तर हा अशा प्रकारची दरी आपल्या भारतामध्ये नर्मदा नदीची खचदरी निर्माण झालेली आहे. आफ्रिका खंडामध्ये ग्रेट रिफ्ट व्हॅली आणि युरोपमधले राईन नदीची खचदरी निर्माण झालेली आहे. आणि ह्याचा जो उतार आहे, दोन्ही बाजूचा उतार तुमच्या लक्षात येतं का बघा, किती तीव्र उतार आहे, किती तीव्र उतार आहे. आणि ह्याच्यामधला जो भाग आहे आणि इथून काय झालेलं आहे, ही नर्मदा नदी आपल्याला आलेली आहे. तर हे तुमच्या लक्षात येतं का बघा की भारतामध्ये नर्मदा नदी, आफ्रिकेतली ग्रेट रिफ्ट व्हॅली आणि युरोपमधली राईन नदी हे कच खचदरीचे काय आहेत, उदाहरण आहे.
आता आपण बघणार आहोत तिसरा प्रकार, ह्याच्यामध्ये खंड निर्माणकारी हालचाली. खंड निर्माणकारी हालचाली आणि ह्या हालचाली कशा होतात तर मंद भूहालचालीमुळे होतात. तर ह्या ज्या मंद भूहालचाली आहेत ह्या मंद भूहालचाली पृथ्वीच्या केंद्राकडे व पृथ्वीच्या केंद्रापासून भूकवचाच्या दिशेने होत असतात. या हालचालीमुळे भूकवचाचा विस्तीर्ण भाग वर उचलला जातो किंवा तो खचतो. भूकवचाचा भाग समुद्र सपाटीपासून वर उचलला गेल्यामुळे खंडाची निर्मिती होते. म्हणून या भूहालचाली खंड निर्माणकारी हालचाली म्हणून ओळखल्या जातात. अशा हालचालीमुळे विस्तीर्ण पठाराची निर्मिती होऊ शकते, परंतु मूळचा भूभाग खाली खचल्यास तो समुद्र सपाटीच्या खाली जातो. अशा वेळी तो भूभाग सागराच्या पाण्याखाली जाऊन सागराचा सागर तळाचा भाग म्हणतो. आपल्याला माहित आहे की आपल्या पृथ्वी तलावर एकूण एकोणतीस टक्के भाग हा जमिनीचा आहे आणि एकाहत्तर टक्के भाग हा समुद्राने व्यापलेला आहे. आणि अशा भूहालचाली जर झाल्या तर काय होईल, कधी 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 भूहाल भूहालचाली जर झाल्या तर ते समुद्रामधली जी जमीन आहे ती वर येऊ शकते, पाणी बाजूला जाऊ शकतं, तिथं खंड निर्माण होतात. कधी कधी काय होतं की जमीन खाली जाऊ शकते आणि पाणी वेढू शकतं, म्हणजे तो भाग कुठं गेला, समुद्राच्या तळाशी. तर ह्या भूहालचालीमुळे कधी कधी खंड तयार खंड तयार होतात किंवा कधी कधी सागर तळाचा भाग सुद्धा बनला जातो. तर हे तुमच्या लक्षात आलं का बघा, आपण कसदरी बघितलेली आहे. आता बघतोय आपण पुढचा जो भाग आहे आपण पुढच्या व्हिडिओत बघणार आहोत. आता धन्यवाद.